नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कडेगाव येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. मित्रांनो, चांगल्या अशा नियोजनामध्ये मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर 100% मित्रांनो येणार होता आणि बकासूर मित्रांनो सकाळीच सज्ज झाला होता. आपण बघायला गेलो तर गट क्रमांक 1मध्येच बकासूर आणि कडेगावचा वजीर ही गाडी पळाली. जबरदस्त असा स्पीड लागला होता आणि गाडी सेमीसाठी पात्र झाली होती. त्याच्यानंतर मित्रांनो सेमी क्रमांक 4मध्ये मित्रांनो ही गाडी लागली होती आणि सेमी क्रमांक 4मध्ये सुद्धा मित्रांनो सुट्टा असा सेमी पास केला आहे बकासूर आणि वजीरने आणि गाडी पुन्हा एकदा मित्रांनो फायनलसाठी पात्र केली आहे. मित्रांनो, तर इथे क्रिकेटचा टुर्नामेंट चालू असल्यामुळे थोडा साईडचा आवाज येते, परंतु मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बकासूर याने सेमीचा निकाल घेतला आहे आणि आता फायनलसाठी पात्र झाला आहे. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो, बकासूर फायनलला कोणत्या तासावर आहे हे सुद्धा अपडेट थोड्याच वेळात देईल. आणि बकासूरला आणि वजीरला तसेच फायनल पात्र सर्वांना खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.